पहिलं नमन शिवाजीराजांना, पहिलं नमन शिवाजीराजांना, छत्रपतींना, शाहूराजांना, बाबासाहेबांना, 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 क्रांती ज्योतीच्या स्मृतीला,
क्रांती ज्योतीच्या स्मृतीला, क्रांती ज्योतीच्या स्मृतीला,
संत ताऊजींच्या चरणाला,
संत ताऊजीच्या चरणाला, संत ताऊजीच्या चरणाला,
गातो अण्णाभाऊंच्या पोवाड्याला जी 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 जी.
गातो अण्णाभाऊच्या पोवाड्याला जी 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 जी.
एकोणीसशे वीस सालाला एक ऑगस्ट ठेवा ध्यानाला, वालुबाई प्रसूत समयाला, हर्षराव पिता सभला, वाटेगावी हिरा जन्माला, दीपविण्या आला समन्याला, आला जगताला
जी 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 आला जगताला जी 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 जी.
कष्ट करी काम करी समाजाचा उद्धार आला.
उद्धारक आला दादा, उद्धारक आला.
भावराव म्हणचा पेता शाळेला घडवू भविष्याला,
घडव भविष्याला दादा, घडव भविष्याला.
अण्णाभाऊंची करामत ऐका, दिन दिवसाचा मिळाला मौका, शाळेत घालून लेका, नाही पटला गुरुजींचा ठेका. मग आपल्या अण्णाभाऊंनी काय केलं मंडळी? राम राम ठोकलं शाळेला, रसिक हो ऐका जी जी.
ऐका जी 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 जी.
लहानपणी आवड गाण्याची, साथ तुंतुण्याची, अलगार डफाची, लेखणी धरली शाहिरीची,
लेखणी धरली शाहिरीची, लेखणी धरली शाहिरीची,
उंचवली मान हो राज्याची,
उंचवली मान हो राज्याची, उंचवली मान हो राज्याची,
कीर्ती वाढवली भारत भूची हाजी
जी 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 जी. कीर्ती वाढवली भारतभूची जी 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 जी.
अण्णाभाऊंच्या लेखणीची धार, अण्णाभाऊंच्या लेखणीची धार, दुधारी तलवार, घडला फकीरा माकडीचा माळ,
घडला फकीर माकडीचा माळ, घडला फकीर माकडीचा माळ,
भास्करा परी लेखणीचा जाळ, घातली रशियान सन्मानाची माळ
जी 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 जी. घातली रशियान सन्मानाची माळ जी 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 जी.
धन्यवाद.